नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सय्यद अझहर. बघूयात आजचे विशेष बातमीपत्र.
नाही, त्यांच्यासोबत औरंगजेबाची तुलना अजून करायची बाकी आहे.
माझ्यापेक्षा कॅमेऱ्याची कोण असेल तर तो गिरीश गायकवाड.
ही माझी इच्छा आहे, त्यांनी माझं म्हणतो करा, ही स्त्रीची इच्छा असे म्हणते.
गिरीश गायकवाड जैसा गिरीश. नव्या पर्वाचा उदय आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलं. 2025-26चा अर्थसंकल्पही येऊन गेला. मात्र निवडणुकीला दिलेले जे अभिभाषण होते याचा विसर हा महायुती सरकारला पडल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. त्यामुळे आमचा थेट प्रश्न आहे, आणि प्रश्नच नव्हे तर हा सिद्ध झालेला त्यांच्यावरचा आरोप आहे की कुठल्याही प्रकारची तयारी आणि आर्थिक परिस्थिती नसताना यांनी केवळ निवडणुकीकरता आश्वासनांची खैरात वाटली आणि आज कुठलंही दिलेलं आश्वासन नवे नव्हे तर वचननामा हे पाळायला तयार नाहीत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला आम्ही हमी भाव देऊ, भाव वाढवल्या जातील हे त्यांचं आश्वासन होतं. मात्र सगळ्या शेतमालांचे भाव हे पडलेले आहेत. तर दुसरीकडे त्यांची महत्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहिणीचे 1,500चे 2100 करू, मात्र त्याचा यांना विसर पडला. कर्जमाफीची घोषणा केली होती की शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाईल आणि त्या घोषणेचाही विसर पडला. एवढंच नाही तर 31 मार्चला 3 दिवस असताना त्यांनी चक्कपैकी जबाबदारी झटकून अत्यंत निर्दयी पद्धतीने त्यांनी सांगितलं की 3 दिवसात तुम्ही कर्ज भरून टाका, कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे या आणि इतर आश्वासनं त्यांनी जसे मोडलेत तसंच एक महत्त्वपूर्ण त्यांचा जो आश्वासन होतं की वीज दरांमध्ये आम्ही कपात करू, तर विजेचं बिल कमी करू, हेही दिलेलं त्यांचं एक वचन होतं आणि ते तर पूर्ण केलंच नाही, मात्र यांनी जी थट्टा केली महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांची ती या प्रकारे की त्यांनी 28 तारखेला 28 मार्चला मुख्यमंत्री तथा जे विद्युत मंत्री आहे, ऊर्जा मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की 10% कपात ही वीज बिलांमध्ये होईल आणि जेमतेम 4 दिवस झाले आणि 1 एप्रिलला त्यांनी सांगितलं की आता या निर्णयाला स्थगिती देण्यात येत आहे, वीज बिलाला कुठली सवलत मिळणार नाही. यांनी एप्रिल फुल हे महाराष्ट्राला या घोषणेच्या सोबतच एप्रिल फुल बनवलेलं आहे. त्यामुळे इलेक्ट्रिकचे बिल हे एकीकडे स्मार्ट बिल लावून इलेक्ट्रिकचं बिल आधीच त्यांनी फार वाढवलेलं आहे, कारण पहिल्या मीटरच्या आणि स्मार्ट मीटरच्या इलेक्ट्रिक मीटरच्या तुलनेमध्ये आता स्मार्ट मीटर जे आहे त्याच्यामध्ये 30, 40, 50% पहिल्या बिलपेक्षा वाढ झालेली आहे. तर दुसरीकडे 10% कपात सांगितली होती ती त्यांनी आता ही रद्द ठरवलेली आहे. त्यामुळे स्मार्ट बिलच्या मागे जो गैरव्यवहार मोठ्या प्रमाणावर आहे तो एकीकडे गैरव्यवहार होत आहे आणि दुसरीकडे यांनी केलेली जी घोषणा आहे ही वीज बिलाच्या संदर्भातली ही मागे घेतलेली आहे. तर एकंदरीत हा सर्वसामान्य माणसाला ज्याच्या घरात एक लाईट आहे, 2 लाईट आहेत, यापासून तर अभ्यास करणाऱ्या मुलांना, गृहिणीला हा सगळ्यांनी दिलेला हा धोका या सरकारचा आहे. आणि या पार्श्वभूमीवर आमचा प्रश्न आहे, क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा.
सगळे वाद्याच्या गोष्टी करताय, पण सरकारमधले योगेश दादा गृहराज्यमंत्री त्यांचा मोबाईल बीडमध्ये काल हरवतो. गृहराज्यमंत्र्यांचा मोबाईलच सुरक्षित नाही तर राज्याच्या जनतेविषयी काय सांगाल?
त्यांचा मोबाईल चोरी गेला. पुण्याचे जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये घुसून त्यांच्याच कार्यकर्त्यांना बदाडून काढलं गेलं. तर अजून एक केंद्रीय राज्यमंत्रींच्या घरातील कुटुंबातील सदस्यालाच, एका कन्येला हे पोलिसांच्या समक्ष तिथे छेडखानी होते, त्यासाठी त्यांनाच पोलीस स्टेशनमध्ये येऊन धरणं देऊन आरोपींना अटक करा हे सांगितलं जातं. त्यामुळे पोलीस नावाचा जो एकंदरीत खाक्या आहे किंवा पोलिसांचं अस्तित्व हे दिवसेंदिवस हे संपुष्टात येत चाललंय की काय, असाही प्रश्न या निमित्ताने आहे. त्यामुळे त्यांचे मोबाईलच सुरक्षित आहे एवढंच नाही तर झालेल्या घेतलेल्या फाशीच्या अनुषंगानं पोलीस तपासाला जातात तर पोलिसांनाही बदाडून काढलं जातं. त्यामुळे नेमकं महाराष्ट्रात काय चाललंय हा सातत्याने प्रश्न उपस्थित होतोय. आम्ही एक प्रश्न विचारतोय की आणि त्या प्रश्नामध्ये आम्ही सरकारला इथपर्यंत आम्ही त्यांच्यावर आरोप केला की महाराष्ट्राचा जो कारभार आहे तो घाशीराम कोतवाल चालत आहे का, हा एक प्रश्न आम्ही विचारला, त्याचं उत्तर येत नाही आहे. तर दुसरीकडे आमची मागणी आहे की गृह विभागाला पूर्ण वेळ गृहमंत्री द्यावा, कारण मुख्यमंत्र्याकडून हा विभाग सांभाळला जात नाही. ऊर्जा विभागही सांभाळला जात नाही, कारण ऊर्जा मंत्री ते स्वतः आहेत, तेच निर्णय घेतात आणि तोच तेच निर्णय वापस घेतात. तर दुसरीकडे पोलिसिंगचेही हाल आहे. त्यामुळे फक्त आपण मुख्यमंत्री राहावं आणि गडचिरोलीचे पालकमंत्रीपद जे आपण विशेष हट्ट करून तिथल्या मायनिंग मधले इंटरेस्ट प्रोटेक्ट होण्याकरता घेतलेले, फक्त आपण तेवढंच काम करावं.
अजितदादांवरती तुम्ही टीका केली, आता अमोल मिटकरी म्हणतात की सूर्यावर थुंकताना 10 वेळा विचार करायला हवा आणि हर्षवर्धन सपकाळ हे नवीन नवेली दुल्हन आहेत. कुठेतरी तुम्ही केलेली टीका जिवारी लागली राष्ट्रवादीच्या?
निश्चित, जलगई खिचडी डालो पाणी. त्याच्यामुळे त्यांना मी काही गेलेली टीका नाही, मी दाखवलेला तो आरसा आहे. आणि जेव्हा सत्य असतं आणि जेव्हा व्यवस्थित बोलता येत नाही तेव्हा शेलक्या भाषेत बोलणं हा त्याच्या मागची भावना आहे. त्यामुळे ते काही गांभीर्याने घ्यावं अशा प्रकारचं ते विधान नाही.
माणिकराव कोकाटे ज्या पद्धतीनं वक्तव्य करतायत आणि माणिकराव कोकाटेंनी असं म्हटलंय की ज्यावेळी कर्जमाफी होते शेतकरी त्यांचे कुटुंबियाच्या लोकांचे साखरपुडे करतात, लग्न करतात आणि बरीच टीका टिप्पणी त्यांनी केली, काय म्हणा?
यापूर्वी वाशीमध्ये त्यांनी अत्यंत संतापजनक वक्तव्य केलं होतं की 1 रुपया भिकारी पण घेत नाही, मात्र आम्ही 1 रुपयात विमा देतो. त्यामुळे शेतकऱ्यांची थेट तुलना त्यांनी भिकाऱ्यापेक्षाही निपत्तर अशी तुलना त्यांनी शेतकऱ्यांची केली होती. तर दुसरीकडे आता कर्ज काढायचं आणि मुलींचे लग्न करायचे, साखरपुडा करायचा आणि 10 वर्ष माफी बघावी, हे त्यांचं जे विधान आहे हे त्यांच्या असंवेदनशीलतेचं, त्यांच्याच नाही तर सरकारच्या हे लक्षण आहे. आणि वैचारिक आर्थिक दिवाळखोरी तर महाराष्ट्राची निघालेलीच आहे, मात्र आता वैचारिक दिवाळखोरी निघालेली आहे, सभ्यतेची दिवाळखोरी निघालेली आहे. आणि आता स्वतःच आम्हीच सर्वे सर्व आणि आम्हाला सगळं समजतं हा खाक्या जो आहे हा त्यांच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून आला. स्वतः फ्लॅट लाटण्याकरता ज्या खोटे ॲफिडेव्हिट दिलेले माणसं जी आहेत यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार? कारण स्वतः जेवढी खोटे कामं केली आहेत, कालच्या कोर्टाने त्यांना आता त्यामध्ये दोषी सापडवलेले आहे. कशासाठी खोटे सर्टिफिकेट दिले तर स्वतःचा फ्लॅट मिळावा, असे खोटे काम करणारे माणसं हे दुसऱ्यामध्येही तशाच प्रकारची खोट ही शोधतात आणि प्रामाणिक शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला अपमानित करतात.
शेतकऱ्यांना फसवलं महायुती सरकारने असा आरोप आहे. तर काँग्रेस नेमका तर पुढे भूमिका काय असणार आहे काँग्रेसची? शेतकऱ्यांसाठी काँग्रेस रस्त्यावरती उतरणार आहे काय? सरकारच्या विरोधात काही भूमिका काँग्रेस घेणार आहे का येणाऱ्या काळामध्ये?
निश्चित 3 मार्चला अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी काँग्रेसने महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रोटेस्ट हे केली होती आणि पुढच्या काळात देखील या विषयाच्या अनुषंगाने आमचा आंदोलनात्मक पावित्र्य राहील.
साहेब,
कृषी मंत्री कोकाटे राष्ट्रवादीच्या बैठकीत व्यस्त आहेत, शेतकरी वाऱ्यावर आहेत. नाशकात गेल्या 2 दिवसापासून अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कोकाटेंकडून सायंकाळी उशिरा त्याची पाहणी करण्यात.
कोकाटे एकतर वादग्रस्त स्वरूपाचेच मंत्री राहिलेले आहेत. कृषी विभागाला एक सेन्सिबल आणि एक होतकरू अशा स्वरूपाच्या एक नेतृत्वाची आवश्यकता आहे, कारण फार मोठे शेतीविषयक समस्या कधी नव्हे तेवढ्या मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. मात्र असंवेदनशीलतेचा कळस हा या एकंदरीत शासनाच्या कारभारात आहे आणि त्यामधला हे कृषी मंत्री जे आहेत हे त्यातला एक नमुना आहेत.
उदय सामंत यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि त्यानंतर राज ठाकरे यांनी बँकामध्ये मराठी भाषेच्या मुद्द्यावर जे आंदोलन सुरू केलं होतं ते कुठेतरी मागे घेतलंय. याकडे नेमकं कसं पाहताय?
त्यांनी कधीतरी कोणती तरी एक भूमिका घेऊन त्यावर ठाम राहावं अशी महाराष्ट्राची अपेक्षा आहे.
नाही, पण असं का होतं सर, राज ठाकरे भूमिका घेतात, मग कोणती येऊन भेटतं आणि मग ती भूमिका बदलली जाते. म्हणजे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून काम करतात आणि एक भूमिका बदलते.
टोलमाफीच्या पासून तर आता आपण सांगता त्या घटनेपर्यंत हा सिलसिला आपण सर्वजण बघतोच आहे. आता खळखळाट जो आहे का तो काय तो
खळखट्याक.
खळखटॅकच्या ऐवजी खळखळाट असं म्हणण्यापर्यंतचा हा प्रवास आहे की काय, असाही या निमित्ताने माझा प्रश्न आहे.
पण यामध्ये राज की बात नेमकी काय आहे, का असं होतंय काय काय?
असंवेदनशील
आता सांगितलं ना आपल्या एवढं छान,
काही साटलोट पडद्यामागे आहे का, काही कनेक्शन पडद्यामागे आहे का मनसेचा आणि सरकारचा, असं वाटतं तुम्हाला?
मी आता ह्या दोन शब्दातला जो सांगितला आपल्याला खळखटॅक ते खळखळाट हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, यात सगळं आलंय.
बरोबर.
करुणा मुंडेंनी आता मोठा दावा केला आहे की मला प्रेमात अडकून जो माझ्याशी लग्न करेल त्याला धनंजय मुंडे दलालाच्या माध्यमातून 20 कोटी देणार आहे.
या संदर्भामध्ये या मुद्द्याला जास्ती त्याच्यावर चर्चा करण्याची आवश्यकता नाही. खूप महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यांवर आणि सरकारची एकंदरीत असंवेदनशीलता या संदर्भातल्या प्रश्नावरच सगळ्यांचं लक्ष असायला पाहिजे. यासारख्या मुद्द्यांना आपण सर्वांनी टाळलं पाहिजे, ही यावर माझी प्रतिक्रिया
वक्फ बोर्डाबाबत जो निर्णय झालेला आहे वक्फच्या जमिनीबाबत बरीच संभ्रमावस्था सध्या पाहायला मिळते. काही ठिकाणी समर्थन होत आहे, काही ठिकाणी त्याला विरोध सुद्धा केला जातोय. त्यामुळे एक कन्फ्युजन निर्माण होत आहे की नेमकं त्याचं स्वागत होत आहे, विरोध होत आहे, काय होत आहे.
आहे. स्पष्ट अर्थ याचा की जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा 1% लोकांजवळ 99% जमिनी होत्या, तर 1% जमीन या धार्मिक संस्था वेगवेगळ्या त्यांच्याजवळ होत्या. जेव्हा 1913ला लुटन्स झोन दिल्लीचा तयार व्हायला लागला आणि त्यावेळेस तिथले स्थानिकांना जेव्हा हटवल्या गेलं तेव्हा तिथे कब्रस्तान, मस्जिदी, मंदिरं, गुरुद्वारा हे सर्व होतं आणि त्यावेळेस त्यांनाही पाडतोड इंग्रज करत असताना जो विरोध झाला त्या विरोधातून त्या त्या धर्मविशेषांना विशेष अधिकार प्रदान केले गेले. तर हे 1913 पासून सुरू झालेला हा विशेष अधिकाराचा एक प्रवास आहे. पुढे देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि विनोबा भावेंनी पहिल्यांदा भूदानच्या माध्यमातून भूसुधार योजना ही हाती घेतली आणि जमिनी त्यांनी दान घेतल्या भूदानामध्ये आणि त्या भूमिहीनांना देण्याचं काम केलं. पुढे पंडित जवाहरलाल नेहरूंनी कसेल त्याची जमीन या शीर्षकाअंतर्गत कुळ कायदा लावला, त्यांनी भूसुधार त्या ठिकाणी केला. त्यानंतर सिलिंगचा ऍक्ट पंडित जवाहरलाल नेहरूंनी आणला आणि एका मर्यादेच्या पलीकडे शेती राहू शकत नाही, तेव्हा मोठ्या प्रमाणावर पुन्हा भूमिहीनांना शेतमालक करण्याचं काम हे सिलिंगच्या माध्यमातून झालं. त्यानंतर इंदिरा गांधींनी 1980ला गरिबी हटावचा नारा देत असताना भूमिहीनांना गायरान जमिनी, ई क्लास, एफ क्लास या जमिनीचं वितरण हे त्या काळात केलं. युपीएमध्ये सोनिया गांधींच्या अध्यक्षतेखालीमध्ये मनमोहन सिंगांनी वन हक्का कायद्याअंतर्गत 75 वर्षापासून कसत असलेल्या माणसाला जमीन दिली आणि 2005च्या आधी आदिवासी असेल तर अतिक्रमणित जमीन पट्ट्यावर दिली. हा भूसुधारचा एकंदरीत आपला हा प्रवास आहे आणि यामध्ये या प्रवासात जेव्हा जेव्हा आवश्यक असेल तेव्हा भूसुधार हे झालेले आहेत. मात्र या विधेयकाच्या अनुषंगानं ज्या सुधारणा आहेत ह्या सुधारणा नाहीत, तर कुठेतरी अडाणीच्या बिल्डिंगला संरक्षण देण्याकरता हा कायदा आणला गेलेला आहे, हे आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि आज वक्फ बोर्डचा कायदा सांगून एकीकडे मालकाला खुश करण्याकरता आणि दुसरीकडे माल लाटण्याकरता हे विधेयक पारित करण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थानं यांचा जो नजर आहे ही केरळच्या पद्मनाभ मंदिरामध्ये जे दडलेलं सोनं आहे हे आपल्याकडे कसं आणता येईल याकरता केंद्र सरकार पहिले वक्फ बोर्डच्या संदर्भात करेल, मग काही अजून इतरांच्या संदर्भात करेल, हा त्यांचा डाव असू शकतो, हा देखील आमचा या निमित्तानं आरोप आहे. आणि हे विशेष अधिकार जे दिले गेलेले आहेत यामध्ये महाराष्ट्रातल्या छत्रपती घराण्याजवळ त्यांच्या असणाऱ्या जमिनी ह्या अबाधित ठेवण्याकरता, मालकी ठेवण्याकरता इंदिरा गांधींनी देखील एक नियम तयार केला होता. त्यामुळे जातीच्या धर्माच्या चष्म्यात दाखवून महाराष्ट्रात आणि भारतात पर्यायाने द्वेष पसरवण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
संजय राउत जी ने कहा है कि वक्फ बोर्ड का सवाल टॉपिक हमारे लिए क्लोज हो चुका है, उसके बारे में क्या कहना चाहेंगे?
तो अब उनका स्टेटमेंट क्या था उस पर मैंने राय देना कोई ठीक बात नहीं है.
ये राज ठाकरे जी कह रहे हैं जिनको मराठी बोलने नहीं आती वो महाराष्ट्र छोड़ के जा सकते हैं.
उस संविधान में जो है उसके हिसाब से महाराष्ट्र और देश चलना चाहिए. ठीक, thank you.
Sir, आपली घेतली.